बघा, गणित दिलेलं आहे, एक रेल्वेचा प्रवास पूर्ण प्रवासी क्षमतेने सुरू आहे. पहिल्या स्थानकावर या प्रवाशांपैकी एकशे तीन प्रवासी उतरतात व शहाण्णव प्रवासी रेल्वेमध्ये चढतात. त्यापुढील स्थानकावर एकशे दोन उतरतात व बारा प्रवासी चढतात. आता दोनशे अठ्ठेचाळीस प्रवासी होतात, तर रेल्वेत सुरुवातीला किती प्रवासी प्रवासी प्रवास करत होते?
कळलं?
बघा, अशा प्रकारचं जे गणित आहे ते आपण कोणत्या पद्धतीने सोडू शकतो. तर बघा काय करायचं, एक दोन पद्धती मी सांगतो, एक सरळ दिशेने आणि एक उलट्या दिशेने, दोन्ही पद्धती सांगतो. सरळ उलटं काय भानगड आहे ती पण समजून सांगतो, ठीक आहे. आणि तिसरा ऑप्शन मेथड, ऑप्शन मेथड खूप लेंदी आहे, जे की आत्ताच तुम्हाला ज्या माणसाचा मी उल्लेख करून दाखवला तो व्यक्तिमत्व खूप थोर व्यक्तिमत्व आहे. डायरेक्ट तुम्हाला उत्तरापासून सुरुवात करून देतो, तर त्याच्या भानगडीत पडायचं नाही आपल्याला, ठीक आहे. आणि काही लोक एक्सची प पद्धत सांगेल, आपण एक्सही वापरायचा नाही, ते जास्त प्रमाणात एक्सचा वापर टाळायचा. बघा पहिले काय दिलेलं आहे, पहिले अपूर्णांकाचा सोक्षमोक्ष लावूया. एका रेल्वेचा प्रवासी पूर्ण क्षमतेने सुरू आहे, म्हणजे प्रवासी सुरुवातीला काहीतरी पूर्ण प्रवासी भरलेले आहेत रेल्वेमध्ये. पहिल्या स्थानकावर या प्रवाशांपैकी एकशे तीन प्रवासी उतरतात. आता मेन आहे एकशे तीन, अपूर्णांकाचा जिथं प्रश्न येतो भरपूर विद्यार्थ्यांना कन्फ्युजन होतं. तर एकशे तीन प्रवासी उतरतात ह्याचा अर्थ काय होतो, हा प्रश्नाचा अर्थ कळाला की तुम्हाला अर्धगणित सुटल्यासारखं. बघा एकशे तीन प्रवासी उतरतात म्हणजे जर रेल्वेमध्ये तीन प्रवासी असं समजा, टोटल रेल्वेमध्ये तीन प्रवासी आहेत, त्यापैकी एक रेल्वेतला प्रवासी उतरतो. मग आपण काय म्हणू शकतो की आपल्याकडे टोटल तीन एक्स प्रवासी होते, त्यापैकी एक एक्स प्रवासी उतरला म्हणजे एक प्रवासी उतरला. आता प्रवासी किती उरला आहे, जर तीनपैकी एक प्रवासी उतरला तर आपण काय म्हणू की आपल्याकडे दोन प्रवासी उतरले म्हणजे दोन एक्स प्रवासी उर उतरले. पण आता काय झालं, हे दोन एक्स प्रवासी उतरल्यानंतर शहाण्णव अधिक चढले, म्हणजे ह्याच्यामध्ये जर मी शहाण्णव प्रवासी टाकले तर आता रेल्वेमध्ये किती प्रवासी पाहिजे, दोन एक्स अधिक शहाण्णव एवढे प्रवासी पाहिजे. एक्स प्रवासी उतरल्यानंतर टोटल प्रवासी किती होते रेल्वेमध्ये, मी लिहिलं की आधी प्रवासी टोटल होते किती, तर संपूर्ण होते तीन एक्स. आता एक्स हा प्रवासी उतरलेत, एवढे प्रवासी उतरलेत, एक्स प्रवासी उतरलेत, ठीक आहे. तर हे प्रवासी उतरल्यानंतर उरलेत दो दोन एक्स, मग दोन एक्स प्रवासी राहिले ट्रेनमध्ये, त्याच्यामध्ये आता काय झालं, शहाण्णवची भर पडली. आता काय म्हणतं पुढे, प्रवासी रेल्वेमध्ये किती शहाण्णव प्रवासी चढले, त्या पुढील स्थानकावर एक छेद दोन उतरले. एक छेद दोन याचा आपण संकल्पना समजून घेऊ. म्हणजे आता त्यांच्याकडे जेवढे लोक आहेत ते दोन आहेत समजा, त्यापैकी एक भाग उतरलाय, त्यापैकी एक भाग उतरलाय आणि एकच भाग राहिलाय, ठीक आहे. म्हणजेच काय की त्यांनी काय केलंय, एक छेद दोनचा अर्थ सरळ सरळ त्यांनी अर्धी पब्लिक उतरली आहे, अर्धी पब्लिक आता ट्रेनमध्ये आहे. एक गोष्ट कळाली का? बघा, आ एक छेद दोन म्हणजे ह्याला आपण अर्ध पण म्हणतो. ठीक आहे, एक एक गोष्टीचा संकल्पना समजून घ्या की अर्धी पब्लिक उतरली, अर्धे लोक उतरलेत आणि आता ट्रेनमध्ये उतरले, एवढे उतरले, अर्धे उतरले तर उरले किती, तर अर्धेच उरले. ठीक आहे, म्हणजे अर्धे लोक उरले म्हणजेच काय की हे जे लोक होते दोन एक्स प्लस शहाण्णव ह्याच्यामधले अर्धे लोक उतरले म्हणजेच काय भागीला दोन एवढे लोक उतरले. आता एवढेच लोक राहिले, जेवढे उतरले तेवढेच लोक राहिले. किती लोक उतरले, समजा ह्याची काहीतरी व्हॅल्यू घेतली असती मी, समजा एवढे पब्लिक आहे ए, ठीक आहे, ए पैकी किती लोक उतरले तर एक छेद दोन. मग आता किती पब्लिक राहिली तर तुम्ही काय म्हणाल की एक छेद दोनच, कारण की अर्धी पब्लिक उतरली, अर्धी पब्लिक राहिली. मग आता ही राहिलेली पब्लिक आहे कशामध्ये, रेल्वेमध्ये. परत काय होतं की दोन एक छेद दोन उतरल्यानंतर बाराशे प्रवासी चढतात. आता एवढे पब्लिक तर ट्रेनमध्ये होती, त्याच्यामध्ये आता कितीची भर पडली, बारा प्रवाशांची भर पडली. आता या सगळे जेवढे उरलेले होते प्लस बारा प्रवासी आले, ह्याच्यामुळं प्रवासी संख्या किती झाली तर दोनशे अठ्ठेचाळीस झाली. म्हणजे हे जे अर्धे पब्लिक होती प्लस ह्याच्यामध्ये बारा पब्लिक ॲड केली तर आता किती पब्लिक राहिली आहे, दोनशे अठ्ठेचाळीस. तर हा बारा इथे प्लसमध्ये आहे, आपण तिकडे पाठवला, हा वजामध्ये जाईल, म्हणजेच किती येणार आहे, दोनशे छत्तीस येईल. म्हणजेच किती, ह्याच्यामध्ये बघा, ह्याच्यामध्ये दोन कॉमन आहे असं समजा, तर मग इथे किती येईल, ह्याच्यामधून दोन कॉमन घ्या किंवा हा दोन हा दोन जो आहे म्हणजे काय असं दिलं बघा, दोन एक्स प्लस शहाण्णव छेदामध्ये दोन बरोबर दोनशे छत्तीस, हे आला आपलं. ठीक आहे, ह्या बारा इकडे पाठवल्यानंतर मग हा जो दोन आहे हा तिकडे पाठवला, हा गुणाकारात जातो. एकतर असं करा, ठीक आहे, किंवा ह्या सगळ्यांमधून दोन एक दोन कॉमन घेऊ शकता, तुम्हाला जी पद्धत योग्य वाटते ती करा. मी इकडे दोन पाठवला, मग इथे काय येईल, सैन दोन्ही बारा, हातचा आला एक, तीन दोन्ही सहा एक सात, बे दोन्ही चार, चारशे बहात्तर, दोन एक्स अधिक शहाण्णव बरोबर चारशे बहात्तर. मग हा शहाण्णव जो आहे आपण तिकडे पाठवला, हा मायनसमध्ये जाईल, मायनस शहाण्णव, कारण की ते प्लसमध्ये आहे. ठीक आहे, मग इथे किती राहील, बारातनं सहा गेले, सहा राहिले, इथे दहा झाले, सतरातनं दहा गेले, सतरामधनं दहा गेले, खाली राहिले सात, हातचा वापस दिला, किती झाले तीनशे शहात्तर. दोन एक्स बरोबर तीनशे शहात्तर. मग एक्सची किंमत किती येणार आहे, तीनशे शहात्तर भागीला किती, तर हा जो दोन आहे हा इथे गुणाकारात असतो, तिकडे पाठवला, हा भागाकारात गेला. मग ह्याला दोनने भाग देऊया, बे एक बे, खाली उरला एक, इथे सतरा झाले, बे आठी सोळा, आजचा खाली एक राहिला, बे आठी सोळा, म्हणजे एक्सची किंमत किती आहे तर एकशे अठ्ठ्याऐंशी आहे. एक्सची किंमत किती आली, एकशे अठ्ठ्याऐंशी. मग आता आपल्याला काय काढायचं आहे की सुरुवातीला प्रवासी किती होते, तर हे सुरुवातीला प्रवासी होते तीन एक्स, हे टोटल सुरुवातीची. ठीक आहे, सुरुवातीची टोटल होती तीन एक्स. मग एक्सची किंमत एकशे अठ्ठ्याऐंशी, तर सुरुवातीची पब्लिक किती होती? तीन एक्स. मग तीन गुणीला एक्सची किंमत एकशे अठ्ठ्याऐंशी किती येणार आहे बघा, आठ त्रिक चोवीस, हातचे आले दोन, आठ त्रिक चोवीस आणि दोन सव्वीस, हातचे आले दोन, आठ तीन एक तीन आणि दोन किती होतात पाच, पाचशे चौसष्ट त्याच्यामध्ये प्रवासी असतील. ही झाली सरळ पद्धत. आता उलटी पद्धत काय? ठीक आहे, ही पद्धतीचा स्क्रीनशॉट काढायचा असेल तर स्क्रीनशॉट काढा. आता उलटी पद्धत शिकून घेऊ. उलटी पद्धत काय बघा, उलटी पद्धत काय म्हणते, ऑप्शनवरनं नाही जायचं, पहिले बघायचं काय, सगळ्यात शेवटी किती पब्लिक होती ट्रेनमध्ये उरली होती दोनशे अठ्ठेचाळीस. ही दोनशे अठ्ठेचाळीस पब्लिक केव्हा झाली? ज्यावेळेस ट्रेनमध्ये बारा प्रवासी चढले. ठीक आहे, हे जर प्रवासी ट्रेनमध्ये चढले नसते तर प्रवासी किती राहिले असते? तर हे बारा प्रवासी चढले होते, आपण त्यांना उलटी प्रोसेस करायची, उलटी डायरेक्ट दोनशे अठ्ठेचाळीस लोक आहेत शेवटी, त्याच्यामधनं बारा प्रवासी चढले होते, आपण त्यांना काढून टाकलं, बाजूला काढलं, तर आता किती राहतील की दोनशे छत्तीस पब्लिक होती. केव्हा? ज्यावेळेस एकशे दोन पब्लिक उतरली. मग मी काय म्हटलं की अर्धी पब्लिक उतरली केव्हा? दोनशे छत्त हे दोनशे छत्तीस लोक कधी राहिले ट्रेनमध्ये? ज्यावेळेस अर्धी पब्लिक उतरली. मग ही जर अर्धी पब्लिक नसती उतरली तर एकूण किती पब्लिक असली असती ट्रेनमध्ये? ही अर्धी पब्लिक आहे, मग एकूण ट्रेन म्हणजे काय की असं समजूया की ट्रेनमध्ये दोन डबे आहेत असं, आणि एकामध्ये आता दोनशे छत्तीस आहे आणि ही अर्धी पब्लिक म्हणजे टोटल दोनशे छत्तीस दोनशे छत्तीस असे दोन डबे आहेत. हे अर्धी पब्लिक डायरेक्ट उतरून गेली, त्यावेळेस हे दोनशे छत्तीस राहिलं आहे. मग आता टोटल ट्रेनमध्ये डबे लोक किती असणार आहे? तर इथे सैन दोन्ही बारा, हातचाला एक, तीन दोन्ही सहा आणि एक सात, चारशे बहात्तर पब्लिक राहिली. किती? चारशे बहात्तर पब्लिक असली असती किंवा जर दोन एकशे दोन पब्लिक उतरली नसती तर. ठीक आहे, त्याच्यानंतर काय म्हणतोय, ही चारशे बहात्तर लोकसंख्या कधी झाली किंवा पब्लिक ह्या ट्रेनमध्ये कधी झाली? ज्यावेळेस शहाण्णव पब्लिक ह्या ट्रेनमध्ये चढली, शहाण्णव पब्लिक ह्या टोटल ट्रेनमध्ये चढली. जर ही ट्रेनमध्ये चढूच नसती दिली, यांना खाली उतरून लावलं आपण म्हणजे तर तर किती लोकसंख्या होती ती ट्रेनमध्ये चढायच्या आधी शहाण्णव लोक. तर हे बारातनं सहा हातचा वापस दिला, दहातनं सतरातनं दहा वजा गेले सात, हातचा वापस दिला तीनशे शहात्तर. किती? तीनशे शहात्तर एवढी लोकं राहिली असती. ही दोन तीनशे शहात्तर लोकं केव्हा राहिली असती? त्यांचं म्हणणं आहे की एकशे तीन प्रवासी उतरल्यानंतर, म्हणजे टोटल तीन प्रवासी होते, त्यापैकी एक प्रवासी उरलाय, त्यापैकी सॉरी एक प्रवासी उतरलाय. आता एक प्रवासी उतरल्यामुळं किती पो राहिली ट्रेनमध्ये? तर तीनशे सॉरी दोन राहिली, दोन राहिली. पण गणितात काय दिलं की दोन नसून तीनशे शहात्तर राहिली. शेवटच्या स्टेजला काय म्हणता येते की दोन प्रवासी नसून टोटल बघा तीनची ट्रेन होती, त्यापैकी एक प्रवासी उतरला आणि आता दोन राहिली. इथे पण आपण ज्यावेळेस उलटं गेलो, शहाण्णव पब्लिक ज्यावेळेस काढली त्यावेळेस किती ट्रेनमध्ये पब्लिक होती की एकशे तीन प्रवासी उतरतात. मग एकशे तीन प्रवासी उतरतात म्हणजेच काय, तीन प्रवासी होते, टोटल एक उतरला, दोन राहिलेत. मग या ट्रेनमध्ये दोन नसून तीनशे शहात्तर पब्लिक आहे. तर तुम्हाला विचारलं की सुरुवातीचे प्रवासी किती, मग तीन बरोबर किती, तिरकस गुणाकार करा, काय येणार आहे तीनशे शहात्तर गुणिला तीन छेदामध्ये दोन बरोबर एक्स. याला भाग दिल्यानंतर एकशे अठ्ठ्याऐंशी येईल, एकशे अठ्ठ्याऐंशी गुणिला तीन पाचशे चौसष्ट. तुम्ही ऑप्शनच्या मेथडने पण जाऊ शकता, पण खूप कॅल्क्युलेटिव्ह होईल आणि थोडासा डोक्याचा भुगा पण होईल. त्याच्यामुळं काय कन्सेप्ट समजला तर गणिताला हळूहळू का होईना स्पीड येतोच. पहिले गणित समजून घेणं महत्त्वाचं आहे. जर तुमचे काही गणिताचे प्रश्न असतील तर तुम्ही ह्या टेलिग्राम ग्रुपवरती मला बिंदास प्रश्न पाठवू शकता. आपण नाम मात्र फीस एकोणसाठ रुपयामध्ये इथे मेंबरशिपवाले व्हिडिओज ऑफर करत आहोत. त्या मेंबरशिपवाले व्हिडिओजमध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा क्यू आर कोड स्कॅन करा. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला जर तुम्हाला कनेक्ट व्हायचं असेल तर राईट साईडचा क्यू आर कोड तुम्ही स्कॅन करू शकता. धन्यवाद.